म्हणणं एकच आहे, आम्ही लहान लहान मुलांना 10 वाजल्यापासून घेऊन बसलोय ना, मग आम्ही इथे सावलीला बसलो, काय प्रॉब्लेम आहे?
हम लोग जाएंगे नहीं किधर, हम लोग जब तक हमारा न्याय नहीं मिलेगा हम लोग कहीं नहीं जाने वाले. भला ही अपनी यहाँ जान दे देंगे लेकिन हम कहीं जाएंगे नहीं, हमको हमारा न्याय मिलना चाहिए, मेन बात ये है. लेकिन हम लोग यहाँ छाव में खड़े हुए तो वहाँ से हम लोग को धक्के मार के बाहर निकाल रहे हैं.
10:30 बजे से इधर उधर भटक रहे हैं, उन लोगों को थोड़ा भी तो सोचना चाहिए. कितना लोग घर के लिए परेशान है, तो न्याय कर दें.
मुख्यमंत्र्यांना काय सांगाल? मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत तुम्ही, काय सांगाल?
आम्हाला काय नको, आम्हाला घरच पाहिजे, आम्हाला घरामध्ये घरच पाहिजे, आम्हाला दुसरं काय नको आहे. आम्हाला मुख्यमंत्री आम्हाला 1500 रुपये नाही दिले तरी चालतील, पण आम्हाला घर पाहिजे.
गेले गेले गेले.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर पुन्हा एकदा नालासोपारामधील विजय लक्ष्मी नगरचा मुद्दा जो आहे तो ऐरणीवरती आलेला आहे. आपण जर पाहिला तर गेल्या अनेक दिवसांपासून ही लोक यांना हक्काचं घर मिळावा यासाठी संघर्ष करतायत. आज आगरी सेनेच्या वतीने या ठिकाणी मोर्चा काढण्यात आलेला आहे. हजारोच्या संख्येने या महिला आलेल्या आहेत आणि कुठेतरी ते सावलीत त्यांना जागा मिळावी यासाठी ते इथे थांबतात, परंतु त्यांना वरून आयुक्तांनी असे आदेश दिलेत पोलिसांना की यांना इथून काढा. आता आपण जर पाहिले तर या महिलांकडे लहान लहान मुलं आहेत, जाणून घेऊया या महिलांच्या काय व्यथा आहेत, कारण कुठे ना कुठेतरी जे शासन प्रशासन आहे ते पुन्हा एकदा जनतेला चिरडण्याचं काम या ठिकाणी करतंय. ताई, काय झालं पुढे?
आम्ही हा बघा, आमचं म्हणणं एकच आहे, आम्ही लहान लहान मुलांना 10 वाजल्यापासून घेऊन बसलोय ना, मग आम्ही इथे सावलीला बसलो, काय प्रॉब्लेम आहे? जो आम्हाला सांगतात 10 वाजता भेटू, 11 वाजता, आता वाजलेत किती? आम्ही सकाळपासून पोरांना उपाशी घेऊन इथे उभं राहिलोय. मग आम्हाला न्याय द्या एकदा तर, एकच टायमाला टायमिंग द्या भेटायचं. आमच्या लहान लहान पोरांना आम्ही घेऊन इथे आलोय म्हणून, आणि एक तर आम्हाला आता बाहेर काढतात. लेडीज उन्हात ना कुठे पोरांना घेऊन बाहेर उभे राहणार? आणि जोपर्यंत आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथनं जाणार नाही आहे.
भेटल्याशिवाय जाणार नाही आम्ही.
जाणारच नाही.
नाही, भेटल्याशिवाय आम्हाला जाणार नाही.
आम्ही इथेच जाणार.
तुम्ही आज मोर्चाला आलायत ना, मोर्चा आहे ना?
हम लोग जाएंगे नहीं किधर, हम लोग जब तक हमारा न्याय नहीं मिलेगा हम लोग कहीं नहीं जाने वाले. भला ही अपनी यहाँ जान दे देंगे लेकिन हम कहीं जाएंगे नहीं, हमको हमारा न्याय मिलना चाहिए, मेन बात ये है. लेकिन हम लोग यहाँ छाव में खड़े हुए तो वहाँ से हम लोग को धक्के मार के बाहर निकाल रहे हैं.
10:30 बजे से इधर उधर भटक रहे हैं, उन लोगों को थोड़ा भी तो सोचना चाहिए. कितना लोग घर के लिए परेशान है, तो न्याय कर दें, हम लोग को घर के बदले घर दे दें.
बाहर हम लोग छाए में आए तो हम लोग को यहाँ से भी बाहर निकाल रहे हैं.
तुम्हाला इकडे काय पाणी वगैरे काय दिलं गेलंय का?
काहीच नाही, काहीच नाही दिलेलं आहे.
मुख्यमंत्र्यांना काय सांगाल? मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहेत तुम्ही, काय सांगाल?
आम्हाला काय नको, आम्हाला घरच पाहिजे, आम्हाला घरामध्ये घरच पाहिजे, आम्हाला दुसरं काय नको आहे. आम्हाला मुख्यमंत्री आम्हाला 1500 रुपये नाही दिले तरी चालतील, पण आम्हाला घर पाहिजे.
नाही. मुख्यमंत्री साहेबांना पण सगळं माहिती आहे, याची खात्री पण आहे, सगळं आहे. कोर्टाने यांनी ऑर्डर पण दिलेलं आहे, सगळं झालं, 95% आमच्या फेवरवर सगळे काम झालेली आहे. त्यानंतर पण सकाळपासून सगळे बाई, लहान पोरे उपाशी आहे. मी राहतो मुंबईला, सकाळी 10 पासून ते पण टायमिंग ते लोक चेंज करतात. ते मुद्दामून का हैराण करतात की आम्ही पाऊल मागे घ्यावी, पण आम्ही पाऊल
नाही, पण तुमच्या पाठीशी कैलास पाटील तर उभे आहेत.
हा ते काका आहे, काकांच्या सपोर्टच्यामुळे आज एवढं काम झालेलं आहे, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद आणि आम्ही नेहमी त्यांचं ऋणी राहावं. पण ते जर विचार करत असेल की ह्या पद्धतीने ते आम्हाला घाबरवणार आणि हे करणार, आम्ही पाऊल मागे घेणार नाही. आम्हाला घराच्या जागावर आम्हाला घर द्या, नाहीतरी योग्याचे जे कंपन्सेशन आहे ते तरी द्या. कारण तो जे जागा आहे ना आज गोल्डन आहे, तो माहिती तुम्हाला, ते सगळं बिल्डरला पण कळलं.
बरोबर, हो
15 वर्ष कुठे झोपलेले होते, जे मोठे मोठे साहेब पैसे खाऊन गेले त्यांच्यावर का कारवाई नाही?
बरोबर.
तर सगळं साठगाठ आहे हो,
म्हणजे कुठेतरी तुमचा आवाज चिरडण्याचा प्रयत्न प्रशासन करतंय.
कॉमन सेन्स आहे साहेब, तुम्हाला पण दिसतो. आम्ही इकडे काय बुमाबुम केलं काही नाही, शांतपणाने आतमध्ये का आलो, बाहेर ऊन आहे, त्रास आहे, ताप आहे, काही बाईंनी तोंडाने जास्त ओढाओढ नाही केलं, ते गप आहे. त्याच्यानंतर पण आम्हाला बाहेर कशाला की घाबरवतात.
साल एरिया के हो गए 41 बिल्डिंग सर, अभी नोटिस आ रहा है, तोड़ दूंगा, हटा दूंगा सर। 15 साल कम कहाँ बीएमसी थे, बड़े अधिकारी वाले कहाँ थे? अभी आना चाहिए ना सर। अभी सब लोग गरीब आदमी सब झोपड़ा बनाए हैं रहने के लिए, कोई सिक्योरिटी गार्ड की नौकरी करता है, कोई चपरासी की नौकरी करके अपना घर बनाए सर। पूरा बम्बई से किया सर।
दागिने वागिने करून घर घेतलेलं आहे तर सकाळ ते रात्रीपर्यंत मरताना 2 रुपये साठी
हाँ, पूरा देखिए छोटे छोटे बच्चे आते हैं सर, तो कितना हम लोग धूप में परेशान है, 5-6 घंटे सर। हाँ, 10 बजे हम लोग निकल गए वहाँ से सर। ये तकलीफ, बहुत तकलीफ है पब्लिक है सर ना। हाँ, एकनाथ शिंदे साहब को सब समझाना चाहिए, पब्लिक कहाँ जाएगी सर। इतनी पब्लिक है, 41 बिल्डिंग में कितना पब्लिक है सर, सोचिए आप। हाँ
ये आपके लिए अभी खासदार साहब भी यहाँ पे आ रहे,
हाँ ठीक है सर, आएंगे तो उनके बाद आइए सर। हाँ, आने के लिए।
लेकिन Vasai Virar शहर महानगर पालिका आपको सपोर्ट नहीं कर रही,
हाँ, तो
तो आपको यहाँ से अभी हटाया, यहाँ पे महिलाओं को बैठने के लिए भी नहीं दिया जा रहा.
ना नहीं दे सब हटा रहे, पुलिस वाला हटा दिए।
आप लोगों को सबको हटा रहे हैं क्या पुलिस वाले?
उन्हातून चक्कर आली, कमी जास्त झालं तर हे लोक जिम्मेदारी घेणार काय? सकाळी 8 वाजल्यापासून आम्ही लोक निघून आलो. आम्ही काय त्यांच्याकडे जेवायला मागत नाही. आमचा न्याय, हा आमचा फक्त न्याय द्या आम्हाला.
तुम्ही गप्प बसलाय तिथे.
आम्ही कशासाठी तुमच्याकडे आलोय? न्याय घेण्यासाठी. तुम्ही आम्हाला कुत्र्यासारखी बाहेर बघवता कशासाठी?
घर घेतल्याशिवाय जाणार नाही.
हा? लोकं भांडी नाही, आम्ही घर घेतल्याशिवाय जाणार नाही. आम्ही भांडी घासून पैसे दिलेले आहेत तिथं.
जीव देणार पण घर सोडणार.
काय सांगशील मावशी?
मैं डोंबिवली से आ रही हूँ, मेरा उपवास है, जरा उधर चली गई छाव
हाँ हाँ,
एक तो चक्कर आ रहे, हम लोग सिर्फ बैठने बैठने तो
में चक्कर आ रहा था, बोले चलो चलो बाहर, ये क्या बोलने का था है,
मतलब एक बाजू नवरात्रि चालू है, उधर नवशक्ति की पूजा की जाती है और इधर नारी का अपमान किया जा रहा है.
तो इन लोग
क्या जा रहा है देखो ना.
जरूर लगेगा बददुआ, क्योंकि हम लोग तड़प रहे बिना चप्पल के धूप में खड़ा कर रहे हम लोगों को. यार तुम लोगों को जरा तो पब्लिक का कीमत चाहिए कि नहीं?
आपण एकंदरीत जर पाहिला तर महिलांचा रोष आहे. मला प्रश्न हा पडतो, इथे थांबले तर आपत्ती काय आहे? आयुक्त साहेबांनी पोलिसांना आदेश दिला, पोलीस शेवटी
तर आता बायकांना चक्कर आली, बायका पडल्या तर त्यांची मुलं बाळं कुठं आहेत, घरदार कुठं आहे? आम्ही एक एक रूमासाठी तडपतोय. आम्ही भांडी घासून कष्ट करून रूमा घेतलेला आहे. आमचा हक जर आम्हाला देत नाही तर या लोकांना काय करणार? म्हणजे आम्हाला ह्याच्यावरती कोणीतरी न्याय द्यावा.
आपण जर पाहिला तर आज महिलांची व्यथा काय ते आपल्याला दिसते. एकीकडे नवरात्र सुरू आहे, नवशक्तीची आपण पूजा करतो आणि त्याच नवरात्रीत या महिलांना आपण अशा प्रकारे त्रास देतो.
आज ह्या लोकांचा सगळ्यांचा हात या लोक सुखी राहणार का?
कुठे ना कुठेतरी जे विजयलक्ष्मी नगर आहे त्या विजयलक्ष्मी नगरचा जो मुद्दा आहे तो पुन्हा ऐरणीवरती आलेला आहे.
पण लागणार जरूर.
आता पाहण्यासारखं ठरेल की सुप्रीम कोर्टाने याच्यामध्ये काय आदेश दिलेले आहेत, काय निर्देश दिलेले आहेत आणि Agri Sena याच्यामध्ये आता नेमकी काय भूमिका घेणार आहे.
आम्हाला न्याय पाहिजे बस.
थोड्याच वेळात पालघर जिल्ह्याचे जे खासदार आहेत ते देखील या ठिकाणी येणार आहेत. त्याचबरोबर या मोर्चाचं जे प्रतिनिधित्व करतायत कैलास पाटील ते देखील इथे येणार आहेत आणि ते आयुक्तांची भेट घेणार आहेत. आता हे पाहण्यासारखं ठरेल, कारण ज्या वेळेला ही इमारती बनत होत्या त्यावेळेला बहुजन विकास आघाडीचं राज्य होतं, त्यावेळेला बहुजन विकास आघाडीचे खासदार होते, आमदार होते, महापौर देखील बहुजन विकास आघाडीचे होते. त्या काळामध्ये कुठे ना कुठेतरी अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट वाढला, ते अनधिकृत बांधकाम त्या ठिकाणी उभं राहिलं आणि आज जवळजवळ 15,000 लोकांना बेघर होण्याची वेळ आलेली आहे.
लाडकी बहीण, लाडकी बहीण कशासाठी हे तोडण्यासाठी?
असं असताना ह्या लोकांना बेघर करण्यापेक्षा जे अधिकारी भ्रष्ट होते त्यांच्यावरती कारवाई का करत नाही, हे सगळे प्रश्न आहेत. आता याची उत्तरं नेमकी कोण देणार हे पाहण्यासारखं ठरेल. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.